हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आता शेतामध्ये. बघा, आता आजची कामगिरी अशी आहे, आज आपल्याला तुरीसाठी खत टाकायचं आहे. आणि खत जर म्हणसाल तर बघा, आता खत दाखवतो मी तुम्हाला. आणि हे बघा, पहिल्यांदा आमचे हे घरचे आमचे कारभारीन माझ्यासोबत राहते यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला मित्रांनो. हां, तर चला मी दाखवतो तुम्हाला आता हे खत कोणतं कोणतं टाकणं लावलं तुरीसाठी. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे महाजिंबो म्हणून खत आहे मित्रांनो. महाजिंबो दिसते का तुम्हाला? तो थैली दिसते की नाही काय माहिती तुम्हाला. बघा मित्रांनो, महाजिंबोचं याच्यामध्ये बघा झिंक, बोरान आणि सिंगल सुपर फास्ट फॉस्फेट दाणेदार उर्वरक आहे मित्रांनो हे. आणि त्याच्यामध्ये आपण हे 10-26-26 घेतलं मित्रांनो. तर बघू शकता आपण एका थैलीला आपण 10-26-26 25 किलो आणि एक जिंबोचं हे घेतलं मित्रांनो फॉस्फेट महासुपर जिंबो. तर बघू शकता. आणि त्याचं बघा हे बघा, हे मिश्रण केलेलं आता हे असं. आणि बघू शकता आपण. आणि आता हे खता टाकायला चालू सुरुवात होत आहे मित्रांनो. बघू शकता आपण, टाका टाका ना धार. हा, हे धार बघा मित्रांनो. आता मी पण टाकणार आहे, परंतु आता कॅमेरा धरायला कोणी नाही मित्रांनो. धार टाक जरा. बघू शकता आपण अशा प्रकारे आता हे जिंबो टाकता चालू चालू. हे खत टाकायची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. असं काही ना काही शेतीमध्ये काम करणं चालू असते मित्रांनो आमचं. आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओमध्ये की आम्ही काय आज काय काम करतो म्हणून. तर अशा प्रकारे आहे खताचं काम चालू. त्याच्यामध्ये आपण, मी परत सांगतो तुम्हाला, एक जिंबोचं बॅग घेतलेली आहे आपण, जिंबोचं सुपर फॉस्फेट दाणेदार म्हणून. आणि त्याच्यामध्ये 25 किलो मित्रांनो आपण 10-26 घेतलो DAPच्या जागेवर. जे म्हणजे कसं ते आपण भरलेलं होतं ऑलरेडी, आपल्याकडे उपलब्ध होतं मित्रांनो शेतामध्ये, त्याच्यामुळे आपण ते घेऊन घेतलं. दाट टाक जरा. तर अशा प्रकारे आता हे आम्ही खत टाकायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता आपण. हां, हे बघा, हे आमचे घरचे लोक. टाकू नको तिकडे, नको टाकू, टाकेल आहे त्याला. हे घे. हां, असं आहे. इकडचाच आता इकडूनच टाक. तर बघा असं आहे मित्रांनो, शेती काय आपली शेती आहे, आपण काही कोणाचे नोकर नाही मित्रांनो. नोकरीवाले आजकाल लोक काय म्हणतात, आजच्या मुली बी काय म्हणतात, नोकरीवालाच पाहिजे, नोकरीवालाच पाहिजे. नोकरीवाल्याला काय करता हो, आपली जर शेती 2-3 एकर असली ना आणि आपण जर मेहनत केली पद्धतशीर तर मित्रांनो 2-3 लाखाचा माल कधी बी होतो. नोकरीवाल्याला काय, चाल उठला की चालला कामावर, उठला की चालला कामावर, उठला की चालला कामावर. आपल्याला कोणी ना म्हणे उठ ना कोणी म्हणे बस, आपलं आपलं पद्धतशीर आपण चालू राहतो मित्रांनो आपल्या आपल्या कामामध्ये.
हा? आणि भरपूर उत्पन्न होते. अशा प्रकारे हे आहे मित्रांनो. तर बा आपले व्हिडिओ आपल्याला तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय. चला.
हाय.